बघा, साखरेच्या भावात पहिल्या वर्षी 20% व दुसऱ्या वर्षी 15% भाववाढ झाली, तेव्हा 1 किलो साखरेचा भाव 20.70 रुपये झाला, तर साखरेचा मूळ भाव किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा सर? साखरेचा मूळ भाव लेकरांनो आम्ही यक्स रुपये होता असं गृहीत धरायचं. गणिताच्या उत्तरापर्यंत जायचं कसं? तर साखरेचा हा मूळ भाव यक्स इथं मांडा गुणिला स्वरूपात. पहिल्या वर्षी झालेली वाढ 20%, ही वाढ मांडत असताना अंशामध्ये 120 छेदस्थानी 100 अशी मांडणी का करायची? तर भाववाढ 20% याचा अर्थ 100वर 20 वाढ, म्हणून अंशामध्ये 120. ही पहिली भाववाढ 20% पहिल्या वर्षीची मांडून झाली तर गुणिला चिन्ह करा. दुसऱ्या वर्षी परत साखरेच्या भावामध्ये 15% भाववाढ झाली, म्हणजे 15% मांडत असताना अंशामध्ये 115 छेदस्थानी 100, 15% म्हणजे 100वर 15 वाढ. ओके, म्हणजे 100 अधिक 15 115 अशा पद्धतीने अंशामध्ये. असं झाल्यामुळं आता काय झालं की 1 किलो साखरेचा भाव 20.70 म्हणजे 20 रुपये 70 पैसे असा झाला. हे बराबर झालेला बदल टिपा. ओके, आता याला संक्षिप्त रूप, ही झाली 15% भाव वाढ. लेकरांनो लक्ष द्या, याला संक्षिप्त रूप तुम्ही देऊ शकता, जसं की 5 गुणिला 20 100, 5 दोन्ही 10 सर 1 उरला 15 झाले 5 तरी 15. ओके, इथं शून्याला शून्य काटा. आता बघा यक्स गुणिला इथं 12 छेदस्थानी 10 उरले तर गुणिला 23 छेदस्थानी 20 उरले, समोर 20.70 रुपये. ओके, याला सुद्धा संक्षिप्त रूप द्या, बे सख 12 बे पंच 10. आता परत झालेला बदल टिपा, 6 छेदस्थानी 5 गुणिला 23 छेदस्थानी 20 बराबर 20.70 रुपये. हे यक्स एकटे नसून कोणतीही संख्या कोणतंही पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो, म्हणून आता हे दोन बनतात अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा. यक्स गुणिला 6 काय गुणाकार 6 यक्स छेदस्थानी 5 गुणिला 23 छेदस्थानी 20 समोर 20.70 इथपर्यंत आलो. लक्षात आलं तुमच्या? आता दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदा छेदाचा. 6 गुणिला 23 करा. सायंत्री 1808, आजचा आला 1, सायन दोन्ही 12 आणि 1 13, त्याच्यासोबत एक्स गुणिला म्हणून एक्स बाजूला लिहून द्या. 5 गुणिला 20 100, समोर 20.70. लेकरांनो 138 एक्सला एकटं करा, 20.70 कडे जाताना हे 100 गुणिला स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते सर. आता 138 एक्स बराबर हा गुणाकार काय, तर 2070 असा होते. वाटल्यास कॅल्क्युलेटरवर करून पहा. गणिताला इकडे थोडंसं वळतं करतो, व्यवस्थित दिसावं. 138 एक्स बराबर 2070. आता एक्सला एकटं करा, 2070 कडे जाताना 138 भागीला स्वरूपात एक्स बराबर हा 15 भाग जातो. एक्स म्हणजे साखरेची मूळ किंमत किती यासाठी वापरलेलं चलपद, साखरेची मूळ किंमत म्हणजेच मूळ भाव किती हा जो प्रश्न विचारला होता लेकरांनो त्याचं उत्तर साखरेचा मूळ भाव किती सर, 15 रुपये. ओके. किमतीतील वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.